नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं बारावी सायन्स झालेलं आहे आणि आता फार्मसीला ॲडमिशन घ्यायचं आहे, मग डी फार्म असो, बी फार्म असो किंवा फार्म डी अर्थात डॉक्टर ऑफ फार्मसी असो, किंवा ज्या विद्यार्थ्यांचा diploma in pharmacy D pharm पूर्ण आहे आणि डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मला ते ॲडमिशन घेणार आहेत, कुठलीही ॲडमिशन प्रोसेस असो, या सर्व ॲडमिशन प्रोसेसच्या संदर्भात तुमच्या मनात ज्या काही शंका आहेत, आत्तापर्यंत तुम्ही जे काही डाऊट तुमचे वारंवार कमेंट केलेले आहेत, त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या एकाच व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. सुरुवातीलाच सांगतो, व्हिडिओ खूप मोठा होईल, लेंदी होईल, पण या एकाच व्हिडिओमध्ये तुमच्या मनातील सर्व शंका सॉल्व्ह होणार आहेत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पूर्ण पाहून झाल्यानंतर जर काही डाऊट्स असतील तर ते खाली कमेंट करा, निश्चितच पुढील व्हिडिओमध्ये उत्तर दिली जातील. बऱ्याचदा असं पाहण्यात आलेलं आहे, आपल्या चॅनलवरती जे व्हिडिओ आहेत त्यामध्ये सर्व तुमचे डाऊट्स ऑलरेडी सॉल्व्ह झालेले आहेत, पण तुम्ही व्हिडिओ पूर्ण न पाहता डिरेक्टली व्हिडिओ सुरुवात केल्यावर तुमचा डाऊट आहे तो खाली कमेंट करता. खूप साऱ्या कमेंट असतील त्यावेळेस एकट्याला उत्तरं सर्वांची देणं शक्य होत नाही, परंतु मी सर्व कमेंट वाचत असतो. जे काही डाऊट्स आहेत त्यांचे उत्तरं पुढील व्हिडिओमध्ये मी देत असतो, पण व्हिडिओ पूर्ण पाहत चला, तुमचे डाऊट्स ऑलरेडी सॉल्व्ह केलेले असतात. जास्त वेळ घालवत नाही आणि तुम्ही पाहिलं असेल इतर यूट्यूबरप्रमाणे मी कधीही जास्त वेळ वाया घालवत नाही किंवा वारंवार तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा असं जास्त सांगत बसत नाही. जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते मी माझ्या परीनं कव्हर करत असतो, त्यामुळं नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला या व्हिडिओची मदत होईलच. तर स्टार्ट करूया, जास्त वेळ घालवत नाही. सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचा मुद्दा आहे, वारंवार बऱ्याच विद्यार्थ्यांनी कमेंट करून विचारलेला आहे की आम्ही सी ई टीची परीक्षा दिलेली नाही आहे तर आम्हाला diploma in pharmacy D pharm करता येईल का? तर लक्षात ठेवा, डिप्लोमा इन फार्मसी अर्थात डी फार्म जो दोन वर्षाचा डिप्लोमा लेवलचा कोर्स आहे त्याला कुठल्याही प्रकारे सी ई टी किंवा नीटची आवश्यकता नाही. केवळ आणि केवळ तुमच्या बारावीच्या ग्रुपच्या मार्क्सवरती ॲडमिशन होईल. आणि फार्मसीला मग तुम्ही डी फार्म करणार असाल किंवा बी फार्म करणार असाल, P C B P C M कुठलाही ग्रुप चालेल. आता वळूया बी फार्म आणि फार्म डीबाबत. लक्षात ठेवा, bachelor of pharmacy B pharm आणि doctor of pharmacy pharm D याला जर प्रवेश घ्यायचा असेल तर मात्र तुम्हाला त्या ठिकाणी सी ई टी किंवा नीट दिलेली असणं गरजेचं आहे. सी ई टी किंवा नीट तुमचा स्कोअर कार्ड या वर्षीचाच हवा, मागील वर्षीचे सी ई टी चालत नाही. या अकॅडमिक इयरमधली जी काही सी ई टी आहे ती तुम्ही दिलेली असणं गरजेचं आहे. त्यामध्ये मिनिमम नॉन झिरो स्कोअर लागत असतो. सी ई टी किंवा नीट दिलेली असणं गरजेचं आहे जर तुम्ही बी फार्मला ॲडमिशन घेत असाल तर. आता पुढं दुसऱ्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया. वारंवार विद्यार्थ्यांचा डाऊट असतो, आम्हाला सी ई टी आणि नीटला कमी स्कोर आहे तर आम्हाला फार्मसीला ॲडमिशन मिळेल का?
यापूर्वीच काल काही दिवसांपूर्वी आपण व्हिडिओ बनवलेला की कट ऑफ कसा चेक करायचा, पुन्हा एकदा ह्याच व्हिडिओमध्ये मी डेमो दाखवेल. लक्षात ठेवा, तुम्हाला किती मार्क्स आहेत या गोष्टीवरतीच तुम्हाला कुठे ॲडमिशन मिळणार हे डिपेंड असतं. आणि मागील वर्षीचा जो कट ऑफ असतो त्यामध्ये प्लस मायनस फाईव्ह पर्सेंट होऊ शकतं, त्यापेक्षा कट ऑफ जास्त व्हॅरी होत नाही. कॅप राऊंड वन आणि कॅप राऊंड तीन तिन्हीचे कट ऑफ बघा, एखादं कॉलेज कितीला क्लोज झालेलं आहे त्यानुसार तुम्हाला किती मार्क्स आहेत, त्या कॉलेजला त्या वर्षी किती विद्यार्थी अप्लाय करतात, त्यांना किती मार्क्स आहेत, यावरती तुम्हाला ते कॉलेज मिळणार की नाही हे डिपेंड असतं. आता आणखीन एक कळकळीची विनंती आहे, बरेच असे यूट्यूबर आहेत की ज्यांचं फार्मसीमध्ये काहीही क्वालिफिकेशन नाही आहे, अनेक सायबर कॅफेवाले आहेत, ट्वेल्थ वगैरे झालेलं आहे आणि ते तुम्हाला फार्मसीबद्दल मार्गदर्शन करतात आणि असं तुम्हाला त्या ठिकाणी भावनिक आव्हान करतात की तुम्हाला पन्नास पर्सेंटाईल आहेत, साठ पर्सेंटाईल आहेत, आम्ही तुम्हाला गव्हर्मेंट कॉलेज मिळवून देऊ, टी एफ डब्ल्यू एस फ्रीशिपमधनं तुम्हाला कॉलेज मिळवून देऊ. असं कधीही होत नाही. थोडं प्रॅक्टिकल विचार करा, थोडा रिअलिस्टिक विचार करा, तुम्हाला किती गुण आहेत, केवळ आणि केवळ यावरतीच तुम्हाला कॉलेज मिळणार की नाही हे डिपेंड असतं. लक्षात ठेवा, जर तुम्हाला मार्क्स हे साठ आणि सत्तर पर्सेंटाईल आहे किंवा पन्नास पर्सेंटाईल आहे आणि एखादं गव्हर्मेंट कॉलेज, तुम्ही मी कट ऑफ कसा पाहायचा त्या लिस्टमध्ये दाखवलेला आहे, एखाद्या गव्हर्मेंट कॉलेजचा जो कट ऑफ आहे तो समजा नव्वद पंच्याण्णवच्या अभाव आहे, तर मला सांगा तुमचे मार्क्स कमी असताना कसं काय तुम्हाला तिथं ते ॲडमिशन मिळवून देतील? अनेकजण तुमच्याकडून पैसे घेतात, तुम्हाला आम्ही कॉलेज मिळवून देऊ, असा कुठलाही प्रकार होत नाही. तुम्हाला मिळणारं कॉलेज हे केवळ आणि केवळ तुमच्या मार्क्सवरती अवलंबून आहे. या ठिकाणी कोणीही काहीही फेरबदल करू शकत नाही. तुमच्या मार्क्सच्या हिशोबानं सिस्टीम सॉफ्टवेअर जनरेटेड तुमच्या रँकनुसार, तुमच्या मार्क्सनुसार ते तुम्हाला कॉलेज अलॉटमेंट होत असते. तुमचे मार्क्सच डिपेंड करतात तुम्हाला कोणतं कॉलेज मिळेल. त्यामुळं असं कोणी जर तुम्हाला सांगत असेल तुम्हाला कमी मार्क्स आहेत, आम्ही तुम्हाला गव्हर्मेंट कॉलेज मिळवून देऊ, तुम्हाला प्रायव्हेट कॉलेज मिळवून देऊ, फ्री शिपमध्ये मिळवून देऊ, कृपया अशा गोष्टींना बळी पडू नका. मागील तीन चार वर्षामध्ये अशा बऱ्याच केसेस आलेल्या आहेत. असे अनेक यूट्यूबर आहेत की ज्यांचं काहीच फार्मसीमध्ये क्वालिफिकेशन नाही. मी स्वतः माझं बी फार्म एम फार्म पूर्ण झालेलं आहे फार्मास्युटिक्समध्ये, फार्मसी कॉलेजमध्ये एका असिस्टंट प्रोफेसर म्हणून वर्किंग आहे. मला तीन वर्षाचा एफ सी सेंटर अर्थात फॅसिलिटी सेंटर जिथं तुमच्या ॲडमिशन प्रोसेसचे डॉक्युमेंट व्हेरीफाय होतात तिथे कामाचा अनुभव आहे. त्यामुळे तुम्ही कोणीही काहीही सांगतं त्याकडे लक्ष न देता आपल्या यूट्यूब चॅनलवरती जेव्हा केव्हा फार्मसी ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल त्या संदर्भातले जे काही महत्त्वाचे अपडेट आहेत सर्व चॅनलवर दिले जातील. जे इन्स्ट्रक्शन देतोय त्यानुसार तुम्हाला प्रोसेस करायचे.
आता ॲडमिशन प्रोसेस कधीपासून सुरू होईल तर लक्षात ठेवा, बारावीचा निकाल लागलेला आहे, सी ई टीचा निकाल लागलेला आहे. येत्या आठ ते पंधरा दिवसात सी ई टीच्या सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती बी फार्म आणि फार्म डीची ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल आणि डिप्लोमा इन फार्मसी अर्थात डी फार्मची ॲडमिशन प्रोसेस येत्या आठ ते दहा दिवसामध्ये D T E post H S C diploma या वेबसाईटवरती सुरू होईल. आता जेव्हा ही ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल आपल्या चॅनलवरती तुम्हाला अपडेट केलं जाईल. आता राहिला प्रश्न, जे विद्यार्थी डिप्लोमा इन फार्मसी डी फार्मनंतर डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मला ॲडमिशन घेणार आहेत त्यांची ॲडमिशन प्रोसेस कधी सुरू होईल? तुमचा डिप्लोमाचा रिझल्ट लागल्यानंतर एक आठ दहा दिवसामध्ये ती प्रोसेस सुरू होईल. बऱ्याच बोर्डचे निकाल लागायचे बाकी असतात. महाराष्ट्रात आपल्याकडे M S B T E board आहे, तो निकाल लागेल आणि काही राज्यांमध्ये निकाल यायचे बाकी असतात, त्यामुळे ती प्रोसेस थोडीशी लेट होत असते. आणि बी फार्मच्या बाबतीत म्हणाल तर सी ई टीचा निकाल तर लागलेला आहे, मात्र या ठिकाणी नी नीटचा जो गोंधळ चालू आहे यावर्षी त्यामुळं थोडंसं डिले होऊ शकतं. पण जेव्हा ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल आपल्या चॅनलवरती अपडेट केलं जाईल. आता अनेकांना कमी मार्क्स आहेत, मला कमी मार्क्स आहेत तर मला ॲडमिशन फार्मसीला मिळेल का? तर लक्षात ठेवा, तुम्हाला ॲडमिशन फार्मसीला मिळेल. अशा अनेक कॉलेज आहेत जे नव्याने ओपन झालेले आहेत किंवा तुम्हाला चाळीस पन्नास पर्सेंटाईल आहे तर त्या कट ऑफ रेंजमधले जे काही कॉलेज आहेत ते जर तुम्ही टाकाल, तशा पद्धतीनं तुम्ही प्रेफरन्स द्याल तर तुम्हाला ते कॉलेज मिळेल. पण तुम्हाला मार्क्सच चाळीस पन्नास साठ पर्सेंटाईल आहेत आणि जे गव्हर्मेंट कॉलेज अगदी नव्वद पंच्याण्णव शहाण्णव पर्सेंटाईलला क्लोज होतात ते कॉलेज किंवा अगदी टी एफ डब्ल्यू एस पण बऱ्याच ठिकाणी नव्वद पंच्याण्णवला क्लोज होतं, तर ते कॉलेज तुम्हाला कसं मिळेल? त्यामुळं तुमचे मार्क्स पहा आणि त्यानुसार तुम्हाला कॉलेजचा प्रेफरन्स द्यायचा आहे. कट ऑफ पाहून कॉलेज निवडा. आणि त्या ठिकाणी असाही प्रेफरन्स महत्त्वाचा आहे की तुमच्या जवळच्या कॉलेजला पहिली प्रायोरिटी द्या. त्यानंतर तुम्हाला जर दूरचं कॉलेज आहे तर तुम्ही रिलोकेट करायला तयार आहात का, तिथे हॉस्टेल फॅसिलिटी आहे का? आणि तुम्ही जर बाहेर कुठे राहणार असाल, यापूर्वी जर बारावीपर्यंत तुम्ही घरातच राहून कॉलेज केलेलं आहे, घराजवळचं कॉलेज, आणि आता हॉस्टेलला जाणार असाल तर तो तुमचा माइंडसेट आहे का हेही पहा. बऱ्याच जणांचं नीटला कमी स्कोअर आला म्हणून एम बी बी एस न करता फार्मसी करणार असतात, तर खरोखर फार्मसी करताना तुम्हाला फार्मसीला यायची इच्छा आहे का, की उगीचच कोणी तुमच्यावरती लादतंय म्हणून करताय? आणि जर आता निर्णय केला आहे की मला कमी मार्क्स आहेत आणि फार्मसीला येतोय तर त्या ठिकाणी विचार करा. तुम्हाला जर ऑलरेडी बी ए एम एस किंवा एम बी बी एस करायचं होतं तर या ठिकाणी फार्म डी डॉक्टर ऑफ फार्मसीसारखा कोर्स अवेलेबल आहे, किंवा मग तुम्हाला एक वेळ नीट रिपीट करायची असेल तर ती देखील करू शकता. बरीच चर्चा झाली, आता दुसऱ्या मुद्द्याकडे वळूया. कॉलेजची फी किती आहे या सगळ्या गोष्टी कुठे तुम्हाला पाहायला मिळतील, तर त्यासाठी तुम्ही ज्या कॉलेजला ॲडमिशन घेताय त्या कॉलेजची वेबसाईट व्हिजिट करा. त्या ठिकाणी तुम्हाला कॉलेज किती वर्ष जुनं आहे, कॉलेजची फी किती आहे ही सगळी माहिती तुम्हाला मिळून जाईल. आणि शिक्षण शुल्क समिती म्हणून गव्हर्नमेंटची एक ऑथॉरिटी असते, तिच्या वेबसाईटवरती देखील फी मिळून जाईल तुम्हाला. दुसरा मुद्दा, स्कॉलरशिप कोणाला मिळते? तुमचा जर online CAP round through number लागला असेल तर तुम्हाला नक्कीच स्कॉलरशिप सर्वांना मिळत असते. प्रत्येक कॅटेगरीनुसार स्कॉलरशिपचे जे पर्सेंटेज आहेत ते व्हॅरी होत असतात. आता स्कॉलरशिप, कॉलेज निवडताना कुठल्या गोष्टींची काळजी करायची, डी फार्म करू की बी फार्म करू, त्याशिवाय जे काही ॲडमिशन प्रोसेसमधले तुमचे डाऊट्स असतात त्याचे ऑलरेडी उत्तरं आपल्या यूट्यूब चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये खूप सारे व्हिडिओ आहेत, तिथे ऑलरेडी उत्तरं दिलेले आहेत. चॅनलवरती जा, प्लेलिस्टमध्ये जा, तिथं ते व्हिडिओ अवेलेबल आहेत. आता आणखीन महत्त्वाचा मुद्दा, कट ऑफ कसा पाहायचा ते ऑलरेडी सांगितलेलं आहे, पण आणखीन एक मुद्दा रिपीट करतो. सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती आल्यानंतर या ठिकाणी हा डॅशबोर्ड आहे, कॅप म्हणून ऑप्शन दिसत आहे, त्यामध्ये जा. मागच्या वर्षीचं दोन हजार तेवीस चोवीसचं पोर्टल ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला बी फार्मचा कट ऑफ बघता येईल अंडर ग्रॅज्युएटमध्ये. तर बी फार्मचा कट ऑफ या वेबसाईटवरती गेल्यानंतर होममध्ये तुम्हाला पाहता येईल. आता डिप्लोमाचा कट ऑफ कसा पाहायचा, तर वरती क्रोमवरती D T E post H S C diploma असं सर्च करा. त्या वेबसाईटवरती गेल्यावर होमवरती अशाच पद्धतीनं तुम्हाला तिथं कट ऑफ पाहता येईल. आता जे विद्यार्थी डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मला ॲडमिशन घेणार आहेत ते कसे कट ऑफ पाहू शकतील, तर जे विद्यार्थी डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मला ॲडमिशन घेणार आहेत तर त्या विद्यार्थ्यांना याच वेबसाईटवरती अंडर ग्रॅज्युएटमध्ये खाली एक ऑप्शन तुम्हाला दिसत असेल, direct second year pharmacy D S P, या वेबसाईटवरती जा. थोडंसं ही वेबसाईट आता लॅक होत आहे, पण तुम्ही या ठिकाणी इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट लिस्ट आहे त्यावरती जाऊन जे काही कॉलेज तुम्हाला घ्यायचं आहे त्या कॉलेजची अलॉटमेंट लिस्ट पहा. त्या ठिकाणी तुम्हाला मागच्या वर्षी कुठल्या विद्यार्थ्याला किती मार्क्स असताना ते कॉलेज मिळालेलं होतं हे पाहता येईल. हे मी डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मसाठी सांगितलं. आणि डिप्लोमासाठी तुम्हाला गुगलवरती यायचं आहे आणि D T E post H S C diploma असं सर्च करायचं आहे आणि ही पहिली वेबसाईट येईल. या वेबसाईटवरती आता थोडंसं टेक्निकल एरर दाखवत आहे. तेव्हा ही सी ई टी सेलची वेबसाईट आहे. सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती आल्यानंतर डॅशबोर्डवरती जा, कॅपराऊंडचा ऑप्शन आहे. मागच्या वर्षी कॅपराऊंडचा कट ऑफ तुम्हाला इथं पाहता येणार आहे. या ठिकाणी अंडर ग्रॅज्युएटमध्ये बी फार्म आणि pharm D doctor of pharmacy यांचे फर्स्ट इयर मागच्या वर्षी जे ॲडमिशनचे कट ऑफ होते ते या ठिकाणी होमवरती गेल्यानंतर या वेबसाईटवरती खाली तुम्हाला CAP round one, CAP round two, CAP round थ्रीचे cut off पाहता येतील. तुमचे मार्क्स किती आहेत पहा. त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी जाऊन कट ऑफ किती होता, तुमचं कॉलेज कसं शोधायचं, तर तुम्ही सिटी टाका तुमची जी काही आहे ती, किंवा डिस्ट्रिक्टचं नाव टाका, त्यानुसार तुम्हाला तिथं कॉलेज पाहता येईल. तुमचे मार्क्स कट ऑफ पहा, त्यानुसार कॉलेज टाका, नक्कीच तुम्हाला चांगल्या कॉलेजला ॲडमिशन हे मिळेल. हे झालं बी फार्मच्या बाबतीत. आता डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मसाठी याच वेबसाईटवरती खाली डायरेक्ट सेकंड इयर फार्मसी म्हणून ऑप्शन आहे. या वेबसाईटचा थोडासा टेक्निकल एरर आहे, त्यामुळे तुम्हाला कट ऑफच्या लिस्ट नाही जर पाहता आल्या तर या ठिकाणी खाली इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट लिस्ट जी दिलेली आहे त्यामध्ये जायचं आहे तुम्हाला आणि त्यामध्ये गेल्यानंतर CAP round one, CAP round two, CAP round three download करा. त्या ठिकाणी कुठल्या विद्यार्थ्याला किती मार्क्स असताना कॉलेज अलॉट झाले, त्यावरून ते कॉलेज कितीला क्लोज झालं, कट ऑफ किती होता ते तुम्हाला लक्षात येईल. आता ही सविस्तर झाली चर्चा कट ऑफ, मार्क्स या सगळ्या गोष्टी बाबतीत. डी फार्मचं सांगायचं राहिलं, डी फार्मसाठी डिप्लोमा इन फार्मसीसाठी तुम्हाला post H S C diploma असं सर्च करायचं आहे. बघू शकता इथे post H S C D pharm असं सर्च करा. असं सर्च केल्यानंतर ही पहिली वेबसाईट येईल, ती ओपन करा. आता थोडासा टेक्निकल एरर येत आहे. सेम अशा पद्धतीने D T E post H S C diploma search करा, त्या वेबसाईटवरती तुम्हाला डी फार्मचा कट ऑफ पाहता येईल. ठीक आहे, अशा पद्धतीनं तुम्हाला हे ॲडमिशन प्रोसेस संदर्भातले जे आहे ती पाहता येणार आहेत कट ऑफ. आता आणखीन एक मुद्दा, ॲडमिशन प्रोसेस होते कशा पद्धतीनं लक्षात ठेवा. ज्यावेळेस ॲडमिशन प्रोसेस होईल, पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा ॲडमिशन प्रोसेस सुरू झाली की तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं असतं. तुम्हाला लॉग इन I D आणि पासवर्ड तयार होतो, तो वापरून नंतर लॉग इन करून तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, तुमच्या बेसिक डिटेल्स टाकायचे आहेत. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरीफाय ऑनलाईन असेल तर ई स्क्रुटिनी होईल आणि ई स्क्रुटिनी नसेल तर तुम्हाला जवळच्या एफ सी सेंटरवरती जाऊन डॉक्युमेंट व्हेरीफाय करावे लागतील. एखादा डॉक्युमेंट तुमच्याकडे आत्ता नसेल तर तात्पुरती पावती अपलोड करा आणि प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जी लागते त्यानंतर तुम्हाला ते फायनल जे काही तुमचं डॉक्युमेंट आलेलं आहे ते अपलोड करावं लागेल. ते जर तुम्ही अपलोड केलं नाही तर तुमचा फॉर्म हा ओपनमध्ये कन्वर्ट होत असतो. आता यानंतर येत असते final merit list. Final merit list आल्यानंतर सुरू होतात कॅप राऊंड, अर्थात प्रवेश फेरी वन, प्रवेश फेरी दोन, तीन, अर्थात cap round one two three असे स्टार्ट होतात. त्यामध्ये तुम्हाला तुमच्या आवडीचे, तुमच्या पसंतीक्रमानं कॉलेजची यादी द्यायची असते. यामध्येही विद्यार्थी चुका करतात, भरमसाठ कॉलेज टाकतात. असेही न टाकता तुमच्या प्रेफरन्सनुसार मोजकेच कॉलेज टाका. किती कॉलेज टाकावे, कशा पद्धतीने प्रेफरन्स द्यावा याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती प्लेलिस्टमध्ये अवेलेबल आहे, तो व्हिडिओ तुम्ही जाऊन पहा. किंवा ज्यावेळेस ते कॉलेजची यादी द्यायची असते त्यावेळेस देखील मी व्हिडिओ टाकून तुम्हाला काय काळजी घ्यायची हे सांगेल. लक्षात ठेवा, ॲडमिशन प्रोसेस सुरू झाल्यापासून ते ॲडमिशन प्रोसेस पूर्ण होईपर्यंत जे काही महत्त्वाच्या स्टेप्स आहेत त्यावर तुम्हाला जे काही डाऊट येतील ते सगळे डाऊट सॉल्व करण्यासाठी मी व्हिडिओ त्या त्यावेळी टाकून मार्गदर्शन करेल. फक्त जे मी व्हिडिओ टाकेल, जी माहिती देईल ते पूर्ण व्हिडिओ पाहत चला. त्यानंतर काही डाऊट उरत असेल तर तो खाली मला कमेंट करून सांगत चला, त्याची उत्तरं पुढच्या व्हिडिओमध्ये दिली जातील. आशा करतो या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व शंका सॉल्व्ह झाल्या असतील. कॉलेज जे निवडणार आहेत त्याच्या वेबसाईटवर बरीचशी माहिती मिळेल. कॉलेज किती वर्ष जुनं आहे पहा, शक्यतो दहा ते पंधरा वर्ष जुन्या कॉलेजला प्रायोरिटी द्या. मार्क्स मात्र तुमचे कमी असतील आणि एखाद्या कॉलेजचा कट ऑफ हाय असेल तर तुम्हाला मात्र तुमच्या मार्क्सनुसारच कट ऑफचं कॉलेज पाहावं लागेल. तुम्हाला मार्क्स कमी आहेत तर तुम्ही गव्हर्नमेंट कॉलेज किंवा जास्त कट ऑफवालं कॉलेजची अपेक्षा करू शकत नाही. जवळच्या कॉलेजला प्रायोरिटी द्या, भलेही कट ऑफ जास्त असू दे, एक दोन कॉलेज ठीक आहे. त्यानंतर मात्र तुमच्या मार्क्सच्या हिशोबानं तुम्हाला कॉलेज टाकावे लागतील तर तुम्हाला कॉलेज मिळेल. आणि ऑनलाईन नंबर लागल्यानंतर सर्वांना स्कॉलरशिप मिळत असते. आशा करतो तुमचे डाऊट सॉल्व्ह झाले असतील. खूप मोठा लेंदी व्हिडिओ झालेला आहे, पण मी माझ्या परीनं पूर्ण प्रयत्न केला आहे की तुमच्या शंका सॉल्व्ह करायचा. धन्यवाद.